Ambernath शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने सोमवारी विविध ठिकाणी भेटी आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटी आणि कार्यक्रमांना राजकीयदृष्ट्या मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. पक्ष बळकटीकरण आणि संघटनात्मक कार्याला नवी दिशा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात येत आहे. नगराध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवार तेजश्रीताई विश्वजित करंजुले पाटील यांनी अंबरनाथ पश्चिम भागातील अनेक ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. पालेगाव परिसरात विजयसिंह यांच्यासोबत त्यांनी नागरिकांच्या घरोघरी भेटी दिल्या. त्यांच्या समस्या जाणून घेऊन समस्यांचे निराकरण करू असे आश्वासन दिलं. त्यानंतर भरत फुलोरे यांच्यासोबत रिलायन्स रेसिडेन्सी येथे कार्यकर्ता बैठक घेऊन निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. यानंतर रोशन भोसले आणि कुणाल परदेशी यांच्या नेतृत्वाखाली मणिकंदन हॉल, अय्यप्पा मंदिर येथे महिला शक्ती आनंद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. महिलांना विविध क्षेत्रात प्रोत्साहन देत कला आणि खेळांचे आयोजन करण्यात आले. तसेच लकी ड्रॉद्वारे अनेक महिलांना आकर्षक बक्षिसे सुद्धा देण्यात आली, ज्यामध्ये TV, washing machine, mixer यांसारख्या वस्तूंचा समावेश होता. अशाच प्रकारचा कार्यक्रम प्रमोद गुप्ता, पूजा रणदिवे, श्रद्धा गुंजाळ, सायरा सय्यद आणि अरुण मरसाळे यांच्या वतीने लादीनाका येथेही आयोजित करण्यात आला. या सर्व ठिकाणी महिलांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळालाय. या कार्यक्रमांमध्ये शहरातील विविध प्रभागातील प्रतिष्ठित नागरिक, महिला पदाधिकारी आणि भाजपचे वरिष्ठ नेते सहभागी झाले होते. पक्षाच्या संघटनात्मक ताकदीला चालना देत नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर भर देण्यात आलाय. शहरभरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये या कार्यक्रमांबाबत उत्साहाचं वातावरण असून तेजश्रीताई करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली पक्ष आणखी मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अंबरनाथमध्ये भाजपच्या भेटी आणि महिला महोत्सवामुळे निवडणुकीचा माहोल रंगत चाललाय. पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचं वातावरण आता निर्माण झालं आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.